सकाळ मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा व्हिडिओला मी इथनं सुरुवात करते. आणि आजचा वार आहे दुसरा श्रावण महिन्याचा दुसरा सोमवार. तर आज सकाळी दिवाबत्ती वगैरे झाली आहे माझी आणि आता चालू आहे कामं. आणि कोली पूजा केली ती ना, लेपन केलं हल्दीचा आणि अष्टगंधाचा सगळा हात मागले तसंच राहिले, काही निघत नाही. आणि आजच्या कामाला इथनं सुरुवात करते मी. तर आज दिवसभर कंटिन्यू राहा व्हिडिओ, तुम्हाला दाखवते काय काय करते ते मी. बाहेरच आमचा बेलाचा झाड आहे जवळच, बेल काही आणायला जायची गरज नाही. इथं बाबाई दिवा दिवा पण लावले. आणि इथंच आपल्या महादेवाचा फुल पण आहे, धोत्रेचा फुल. तर वरती वरतीच फुलं आहेत सगळी आल्यान, तिकडं आल्यान, काही शेताच्या त्या साईडला आल्यान, इकडं आल्यान, दोन तीन वर आहेत. आणि मी पूजा पण केली आहे. यश लवकरच उठले आमचा टाइमपास करायला. तर नशीब माझं सगळं तर माझी आज सगळी साफसफाई अगोदरच झाले, नाही तर मग तो काही काम करून देणार नाही. तर चला आता पुढच्या कामाला सुरुवात करूया. पण केले मी त्या कोलिओ पूजा पण केली आहे, नाही तर लेपन पण केले अष्टगंधाचा, हल्दीचा. गायमोतीर नव्हता तर गायमोतीरचा काही केला नाही. TV बघतो लवकरच. जॉनी जॉनी येस पप्पा चालू आहे त्याचा इकडं. आज लवकरच शाळा आहे, तर मुली पण गेल्या आता शाळेत. तर त्यांना ते पण लवकरच गेल्या, आज लवकरच येतील शाळेतून. तर आता आपलं चहा वगैरे पियाचं आहे अजून, तर चहा पिऊन घेऊया. चला आई काय करते ते तुम्हाला दाखवते. इकडे लवकरच पातोड्या करायला घेतल्या. हा म्हशीला काढले सगळं खायला. वेदिका चहा पिऊन गेले, त्यांनी टाकले तसाच. ते लवकरच पातोड्या बनवायला घेतल्या. ही डाळ भिजवलेली वाटली सगळी आणि अद्रक लसूण मिरची सगळा पेस्ट घेतली याच्यात. आता पातोड्यांची पानं काही अजून आणली नाही. ते कपडा चेंज करायला त्यांच्या शाळेत आहे संगीतचा कार्यक्रम, तर तिरंगा घालायचा आहे त्यांना. 15 ऑगस्टला त्याची प्रॅक्टिस करायची आहे. तर तिने मोनी दिदीचा ड्रेस आणले घालासाठी, तर ती चालली आहे. आणि इकडं पातोड्यांचा पीठ भाजायला घेतले, त्याच्यानं टाकले तांदळाचं पीठ आणि आज आपले चण्याचं पीठ दोन्ही मिक्स तेवाडलाच घेतले. तर तुम्हाला पूर्ण रेसिपी दाखवेनच. हे पण सर्व मिक्स करायचं आहे. हा वाटण आहे.
काय नाही नाही, पोऱ्याचं आहे. 2 चमचा हळद टाकले, 1 चमचा गरम मसाला. हळद टाकले, 1 चम्मच पूर्ण हळद आणि 2 चम्मच मसाला, 1 चम्मच गरम मसाला. माझं उन्हाळ्यात लावलेलं डेट पण आहेत आणि इथे पण आईने पानं फेकले अर्धे डेटिंग. आणि तशी उन्हाळ्यात मी लावलेलं माठाचा बी टाकला ता ते झाले, पण त्यांना एवढं व्यवस्थित त्यांना काही टाकला नाही ना, ते झालं ना बरोबर नाही. तशी मी उन्हाळ्यात टाकलेला बी वांग्याचा आणि हो कसला आहे दुधीचा पण टाकला त्यांना, शिरोल्याचा पण, तो पण तो आता आले, अर्धा आलेला तर लावला ना, तो गेला पण धुपून. नाही आता यो वांग्याचा आहे, मस्तपैकी वांगी पण आल्या, म्हणजे वांग्याचा रोप पण मस्त आले, त्याला कुठंतरी लावू आपण. 3-4 आहेत, हा एक आहे, 3-4 रोप आहेत पूर्ण. तुम्ही टप फुटलेलं ना त्याच्यानंच लावल्या ना कुठल्यांना, ते पण घरात नेऊ. यांची ना डाग लागायची भीती वाटतं, यांचा डाग लगेच लागतं. आईने आई पानं आणायला जायले ते दाखवता आलूची पानं कुठनं काढतात ते, म्हणजे डेटींची पानं, आलूची नाही, डेटींची पानं इथं मागं लावल्यान आत्याबाईनी, अमरावूंच्या आत्याने लावल्यान, तर ती गेले आई काढायला, तुम्हाला दाखवते बघ चला. सगळे डाग लागले ना त्यांना. आणि सफेद साडी, सफेद साडी होतं लगेच डाग बसताना याचं. पार्टी मागच आहेत आमचे इथं. शिरण पण मस्त आहे, पाऊस वगैरे काय नाही, मस्त उजेड आले सगळा, खुल्ला आहे वातावरण, मोकला मोकला आहे सगळा आज. तिकडं पण अंगण्यान पण जास्त आता चिकटने पाणी कमी झाले ना, तर अंगणा पण कोरडा आहे. आईने सगळं साफसफाई पण केले पूर्ण इथनं, इकडची पण पूर्ण साफसफाई केले. इकडं पण झाडं लावल्या नाबोलीची झाल्यान, हे कपडे टाकल्यान, दुसरं बाकीचं चादरी गोदरी ठेवल्यान तिकडं. मी ठेवू आता पानं आपण, आई आल्यावर करील त्यांना. आईने आज भाजी बनवली बाबांना, आता मला भाकर बनवायची आहे, ही रात्रीची भाजी आहे, तिच्यावर आता झाकण देऊ ना. प्रियांश आला आज, प्रियांशला आमच्या ना 2 दिवस झाले बरा वाटले. त्याला आहे ना, त्याला अजिबात किती दिवस बरा नाही वाटत, त्याने जाम हैराण केलं ते किती दिवस आम्हाला, आता कुठे बरं वाटले त्यांना. आहे ना मला घ्यायला सांगतो नुसतंच ना, माझा पडलं इकडं तिकडं काम काही बी चालूच आहे. मी एक काम करता एक साईडला नाही हो येतं ना, मला घे ना मोबाईल बघला ना काय याला हसू येतं. हे बघ कांदा पण टाकले एक कापून, वाटण पण टाकले सगळं मिक्स पाणी.
ते कसे साप असतात पण जरा पाणी टाक.
आता पिठाला सगळा एकजीव केला. मग त्याच्यान या पण टाकले चिंचेचा पाणी पण. इकडं पाना सगळी धुवून बिवून ठेवल्या.
बारीक ना.
कांदा पण टाकले त्याच्यान. कांदा जरा मोठा मोठाच झाला, तर चोपर पण नाही तुटले आमचा त्याच्यामुळे. याला कांदा लागतो एकदम बारीक. तर आता एक पान टाकले, मोठा भला मोठा पान आहे हो. त्याच्यावरती पीठ, त्याच्यावर अजून एक पान टाकायचा. इकडं भाकरी पण होतात माझ्या, ते झाल्याच. एक याच्यानं टाकले, एक दोन भाकरी ना. कालची भाकर गेली फुकट. रात्रीने पण खायची आठवण नाही राहिली म्हणजे टोपशी खाली ठेवली ती ना टाकून सगळी फुकट गेली.
मुंबईला चार पाना चालू आहे ना पण.
वाटते तू राजू सहावीला आहे ना? मी सातवी येतो बाबा. मी तिसरी लावून येतो. मी येतो बाबा तिसरीला. मी सातवी येतो लोकांना, तू तिसरीला येतो, सातवी ना.
तिसरीला सांगायचं.
वाजले 12:45 आणि आता मोसम पूर्ण म्हणजे बदलला, पाऊस आला आता. मगाशी पूर्ण असा उजेड उजेड होता, आता परत पाऊस चालू झाला. पाण्याने परत सुरुवात केली. इकडे सगळं खतर वगैरे झाले आहेत मगाशीच. तर प्रियांशने मोबाईल घेतला ना, तो काही देत नव्हता मला, तो आता खेळतं. तर आता तुम्हाला दाखवते आता कसं काय बनवले. उकरट टाकले, टाकले मोठे टोपान, मागे पण असंच बनवलं होतं. तीन ठेवले त्याच्यान. मशीनवर ताईने पेटवली चूल का तर मग 7-8 झाल्यानंतर शिजणार नाही बरं लवकर लवकर. चुलीवरती पटापट शिजतील. आता हे झालं का मग दुसरं ठेवायचे आहेत. आणि उपासाला आम्हाला खायला पण बनवायला घेतले मला. चटणी बनवले, शिजतं तिकडं चटणी, आमटी बोलून अशीच फिकट. आणि इकडे उपवासाचे घावण येणे वरी तांदळाचे, राधीसाना जाम आवडतात. ही चटणी तिखट तिखट आणि त्याच्यानं आहे शेंगदाणं आणि छोटा बटाटा आहे न मिरची आहेत खाली. असं वरण पण गरम केले आणि बनवले मुलींना. आले तर जेवतील शाळेतून, लवकरची शाळा आहे. नाही तर खोबरं वाटायला घेतले, वाट्या मी घेतल्या आणि कापाला. त्याला खोबरं वाटून ठेवते आणि म्हणजे 2 दिवसासाठी मग टेन्शन नाही राहणार 2-3 दिवस खोबऱ्याचा. तो वाटून घेते. तेव्हा होता तो, काल मी वाटला तर तेवढा संपला. आता हा वाटून घेता. आणि प्रियांश पण खेळतो तोपर्यंत. लाद्या वगैरे झाल्यापासून सगळ्या कपडं पण आपलं मशीनला होता ना, अर्ध अर्ध झालं. ही मॅडम आली म्याव म्याव करायला. तिला दूध देत तो सर ना, इथं हैराण करील आता हे. बघा.
प्रियांश पण माझा आले.
शेंगदाण्याचा कूट कमी टाकला.
पिऊ पण आले. पिऊने अजून आंघोळ ना धुवली. आंघोळ धुवायला नेता तो बाथरूममधून पळाले ना प्रियांश, डायरेक्ट बाथरूममध्ये काय बाथरूममध्ये धरून ठेवायला लागतं प्रियांशला आमच्या. त्याला आता आंघोळ परत न्यायला लागेल बाथरूममध्ये. तसंच अख्खा पाणी होतं जा अंगावली, कपडे पण ना काढायचं, मगशी काढायचं कपडे, तेव्हा ते आंघोळ करतं, ना तर करणार नाही तो. आम्ही भरावं प्रियांशला घेऊन. प्रियांश काही ऐकत नाही, तर वेदिका पण आले आणि मी पण आले दुकानात. मिठाई वगैरे घेतली आम्ही आणि त्यांना आईस्क्रीम वगैरे घेतली मुलांना. ते किंडर जॉय इथनं. वेदिकाला अजून एक किंडर जॉय पाहिजे आणि अजून एक किंडर जॉय घेतले. आता बिल केले, आता किंडर जॉयचं वेगळं करायला लागेल बिल. प्रियांशचं काय बघतं काय ना काही. मुलाही पण खायला. आता निघू आम्ही. प्रियांश ना आमचा नेहमी असंच करतो, काही ना काही त्याला लागतं. मंचुरियन वगैरे नेता येऊ. इथं मस्तपैकी मंचुरियन असतात संध्याकाळच्याला. संध्याकाळच्या इथं लय गर्दी असतं. आता तर कोणच नाही आहे, आता दुपारचा टाईम आहे म्हणून. आणि आज सोमवार पण आहे, त्याच्यामुळे आज गर्दी नाही आहे जास्त. आता संध्याकाळची जागा नसते इथं. अजून प्रियांशचं काही मन नाही भरला, काही ना काही चालूच आहे. चल चल. वेदिकांची पण शाळा सुटली ना, लगेच वेदिका आली कपडे चेंज केलं ना. नाही तर मी पण मिठाई घेतली, मला पण आवडतं ना. आईचा ना मामा भेटले, त्यावेळी सँडविच बनवायला दिले. ते काही ऐकतच नाही, ते अंकल सँडविचच जेवण. थम्सअप पण दिले त्यावेळी. आईचा मामा आहे पेटालचा, तर ते काही ऐकतच नाही, ते अंकल सँडविचच न्या मुलींना, नाहीतर समोसे तर नाही. मी बोललो आमचा उपवास आहे, आम्हाला काहीच नको. सँडविच पण रेडी झाला आमचा.
मम्मी, थम्सअपचा तिकडं थंड्या तिकडं मम्मी. तुम्ही कुठे आणायला लागले ना आता?
प्रियांश, इधर तो देखो.